नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी मंत्री, महाराष्ट्र. येत्या पंधरा तारखेला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजेच आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली वाटचाल करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाशिक येथे आपण मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगार, तरुण, युवक या सगळ्यांच्या संदर्भातले प्रश्न या मोर्चाच्या माध्यमातून आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओला दुष्काळ जाहीर करणे, संपूर्ण कर्जमुक्ती असेल किंवा कर्जमाफी असेल ती महाराष्ट्र सरकारनं देणे, त्याचबरोबर कापसाचे प्रश्न आहेत, सोयाबीनचे प्रश्न आहेत, इतर सर्व शेतमालाचे प्रश्न आहेत, त्याच्याकडं शासनाचं लक्ष नाही आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, त्याच्याकडं सुद्धा सरकारचं लक्ष नाही आहे. त्याचबरोबरीनं जनसुरक्षा कायदा जो या महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात सरकारनं लागू केला तो सुद्धा कायदा रद्द करावा आणि त्याचबरोबरीनं इतर जे महाराष्ट्रामधले अनेक प्रश्न आज तुम्हा आम्हा सर्वांना सर्वसामान्य माणसाला भेडसावत आहेत, महागाईचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात सरकारला जाग आणण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी आपण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महामोर्चाचं आयोजन नाशिक येथे येत्या पंधरा तारखेला केलेलं आहे. सकाळी अकरा वाजता हा मोर्चा सुरुवात होईल आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे की या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि समाजामधले जे विविध घटक आहेत त्या सर्व घटकांनी या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवून हा मोर्चा यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी ही विनंती या निवेदनाद्वारे मी करत आहे. धन्यवाद.